नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मिलिना ठाकूर, आपल्या सर्वांचं kokanshahiच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
vaibhavwadi येथे विहिरीतील गाळ काढताना दगड डोक्यात पडून सुरेश भिकाजी नाचणेकर वय 60 वर्ष राहणार लोरे नाचणेकरवाडी यांचा जागीच मृत्यू झालाय. तर या घटनेत एक जण सुदैवाने वाचलाय. ही घटना बुधवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास लोरे नाचणेकरवाडी येथे घडली आहे. मुंबई गोवा महामार्गावर kankavli नजीक जाणवली परबवाडी फाट्यावर गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या स्विफ्ट कारने दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. या अपघातात सौ अंजली अमित साळवी वय 36 वर्ष राहणार शिवाजीनगर kankavli यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने मृत्यू झालाय. हा अपघात गुरुवारी सायंकाळी 5:45 वाजण्याच्या सुमारास झालाय. vengurla पोलिसांनी सापळा रचून दारू वाहतुकीवर कारवाई केली आहे. ही कारवाई गुरुवारी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास मातोंड पेंडूर घोडेमुख येथे करण्यात आली आहे. यामध्ये 1,68,960 रुपयांची गोवा बनावटीची दारू व 2,50,000 रुपये किमतीची कार असा एकूण 4,18,960 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात अंतिम निर्णय अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेतला जाईल असा शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात दिल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांनी जुन्या पेन्शनसाठी पुकारलेला बेमुदत संप मागे घेण्याची घोषणा केली आहे. malvan बंदर जेटी परिसरातील बंदर विभागाच्या जागेतील स्टॉल काही दिवसांपूर्वी बंदर विभागाच्या सूचनेनंतर काढण्यात आले होते. पर्यटन हंगाम वाढत असताना पर्यटकांना सेवा सुविधा देत स्टॉल उभारणीबाबत प्रयत्न होत आहेत. मात्र बंदर विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी गेले असता वाद निर्माण झाला. किनाऱ्यावर स्टॉल लावण्यास परवानगी मिळावी ही मागणी ठाम ठेवण्यात आली. चर्चेअंती तहसीलदारांशी बैठक घेऊन याबाबत तोडगा काढण्यात येईल असे निश्चित करण्यात आले.
याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं YouTube channel subscribe करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.